Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. किल्लारी पोलीस प्रशासनाच्या वतीने किल्लारी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिला आहे, तरी किल्लारी पोलीस स्टेशन हद्दीतील प्रॉक किल्लारी, सारणी, गुबाड, लोहटा व इतर नदीकाठच्या गावकऱ्यांनी दक्षता घ्यावी व गावात दवंडी द्यावी. तरी शक्यतो काम असेल तरच घराबाहेर पडावे. शेतकऱ्यांनी आपले गुरेढोरे, जनावरे झाडाखाली न बांधता सुरक्षित ठिकाणी बांधावेत. जलसाठ्याजवळ, नली नदीजवळ जाऊ नये. आपल्या मुलांना जलसाठ्यावर, नदीवर पोहण्यासाठी पाठवू नये. शाळा महाविद्यालयातील शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना याबाबत सूचित करावे. पुलावरून, नाल्यावरून पाणी वाहत असताना कोणीही स्वतः किंवा वाहनासह पूल, नाला ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. पूरप्रवण क्षेत्रात कोणीही जाऊ नये. पाऊस सुरू असताना विजेच्या तारा, जुन्या इमारती व ढगांच्या कडकडाटासह वीज कोसळण्याची शक्यता असते, तरी त्यापासून दूर राहण्याची खबरदारी घ्यावी किंवा सुरक्षित ठिकाणचा सहारा घ्यावा. पूरसदृश परिस्थिती असल्यास आपापल्या गावातील सज्जातील तलाठी, ग्राममंडळ अधिकारी व पोलीस प्रशासन यांच्याशी संपर्क साधावा. डॉक्टर व्ही व्ही शहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन किल्लारीशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक शून्य दोन तीनशे त्र्याऐंशी बावीस पस्तीस तेहतीस तसेच डायल एकशे बारा यावर संपर्क साधावा. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.